देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
हयातनगर परिसरातील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना निसर्गाचा मोठा धक्का. सोयाबीन झाले गुडघ्याच्या वर, पण सोयाबीनला शेंगाच नाही. आधीच सोयाबीनला भाव नाही, त्यात सोयाबीन गायब. हयातनगर परिसरातील शेतकरी मोठ्या संकटात जणू सापडले आहेत. तरी सरकारने याची पाहणी करून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना मदत करावी अशी आशा शेतकरी वर्गातून पाहायला मिळत आहे. त्यासाठी आज वसमत तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष दौलतराव हुंबाड यांच्याकडून वसमत येथील तहसीलदार यांना निवेदनाद्वारे वसमत तालुक्यातील सोयाबीन पिकाची पाहणी करून शेतकऱ्यांना मदत करण्यात यावी यासाठी मागणी केली. त्यावेळी दौलतराव हुंबाड, हयातनगर येथील शेतकरी साईनाथ गिरी, सुदाम सारंग, वसमत तालुक्यातील शेतकरी, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पदाधिकारी उपस्थित होते. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी शिवराम कदम, हिंगोली.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.